नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
राज्य अजिंक्यपद तसेच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी राज्यभरातून आलेल्या मल्लांच्या डावपेचांनी कुस्तीचे सामने रंगतदार होत आहेत. संबळ, हलगी आणि तुतारीच्या सुरात कुस्त्या लावल्या जात आहेत. वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी व माती अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब स्पर्धेला बलभीम अण्णा जगताप मैदानावर एकोणतीस जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. मैदानावर कुस्ती लावण्यासाठी उपस्थित मान्यवर हलगी तुतारीच्या सुरात मैदानावर पोहोचून कुस्त्या लावत आहेत. महाराष्ट्र कुस्ती पात्रता पहिल्या फेरीला सुरुवात झाली. माती विभागात सोलापूरचा महेंद्र गायकवाड विरुद्ध पुणे शहराचे तानाजी झुंजरकर यांच्या लढतीत गायकवाडने विजयी सलामी दिली. गुरुवारी गादी व मातीवर सुमारे पंचावन्न कुस्त्या झाल्या, असे कुस्तीगीर संघटनेचे पदाधिकारी शिवाजी चव्हाण यांनी सांगितले. माती व गादीवर गुरुवारी पंचावन्न कुस्त्यांचा थरार पाहायला मिळाला. नामवंत पहिलवानांनी दाखवलेल्या कुस्ती कौशल्यामुळे कुस्त्यांचा थरार चांगलाच रंगला. माती गटात रोमांचक लढतीत एकेरी पट काढण्याच्या प्रयत्नात.
अझहर पटेल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टमध्ये, यश कुमार मेश्राम नागपूर निळ्या कास्टमध्ये चला.
प्राध्यापक.
ए काय नाव तुझं? ए बा यश कुमार का?
हो हो. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष मान्य श्री पैलवान खंडो
हे राजराष्ट्रामुळे पाच.
शाबास आहे, शाबास आहे बाता सुंदर हलगी.
माती थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आणखी एक सुधीर अखिलेश यादव मुंबई उपनगर, शाहूपुरी तालमीचे कमालचे महान मल्ला.
ऐंशी किलो वजन गट माती आखाडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय लढत चालू होते.
अनिल तात्या गोदाव उपमहाराष्ट्र केसरी. शेती खरंच कुस्ती मस्ती असते म्हणतात, ते दिसून यायला लागले.
निळीपट्टी विजयी हॅलो शिवदास बोकडे हिंगोली मॅटजवळ रेड कक्षामध्ये, अभिषेक लिमन पुणे जिल्हा ब्ल्यू कक्षामध्ये.
मध्ये गणेश कुंभोरे सातारा निळ्या पट्टीमध्ये.
Red
पूर्ण होण्याच्या अगोदर वेळ संपलेला आहे. No point.
पैलवान मोहन रुंजा, पैलवान दिलीप पवार, पैलवान धनंजय खरसे.
चालू कुस्तीनंतर संदीप गायकवाड पुणे शहर लालपट्टीमध्ये यायचा आहे. आदित्य
या प्लेयरला पटकन. गाडीमध्ये प्रेशर असेल तर बाहेर.
पाहुण्यांच्या
आणि एक अँब्युलन्स आत या. अँब्युलन्स आत घ्या, अँब्युलन्स.
वतीनं आम्ही आपले लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांचा एक छोटासा सन्मान करतो आहोत. केवळ त्यांच्यामुळे आणि त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे हे शंभरावं नाट्य संमेलन यशस्वी झालं. त्यांच्या प्रती ही कृतज्ञता.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. शहाऐंशी किलो वजन गटाचा महाराष्ट्र चॅम्पियन ठरलेला रौप्य
ब्लू कॉस्ट्युम येत आहे.
त्र्यासष्ट किलो गादी विभाग आखाडा क्रमांक एक वरच्या अथर्व वाघमोडे मुंबई उपनगर लाल कास्टमध्ये आहे. अनिकेत शिरसाट अकोला निळ्या कास्टमध्ये आहे.
बाबा
संपन्न होईल.
ब्ल्यू कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिराचा एक तारखेला
अनेक वेळा पाच ते सहा वेळा सुवर्ण पदक मिळवून देणारा तोच हनुमंतपुरी लढण्यासाठी सज्ज झालेला.
आयोजक आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप आपण आकड्यावर यायचं आहे. त्यांना घेऊन येतील महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे समवेत त्यांचाही समावेश असावा या आग्रही भूमिकेला उचलून धरलं आणि तब्बल दहा ते बारा महिला पंच ज्यांनी राष्ट्राची भूमिका पार पडली अशा महिला पंच देखील या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत.
कृष्णा इंगोले वाशिम. सगळ्यांनी.
एकोणऐंशी किलो माती आखाडा क्रमांक दोन वरती पाहुण्यांच्या शुभ मान्यवर फायनल सौरभ इगवे आत्महत्या करा सोलापूर विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्यापट्टी.